आज आपण बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे मोदक. एक गव्हाचं पीठ घेतले मी, 2 वाटी घेणार आहे. एक वाटी आहे, आणखीन एक वाटी घेणार. मी पहिले पण मोदक दाखवलेले, शेंगदाण्याचे मोदक बनवलेले. आणि चण्याचं पीठ घेतले एक वाटी, छोटी वाटी आहे ही, या वाटीपेक्षा छोटी वाटी आहे, ही एक वाटी आहे. अर्धी वाटी रवा घेतला आहे. गव्हाचं पीठ घेऊया एक वाटी. हे चाळून घेतलेलं पीठ आहे. हे 2 वाटी, 2 वाटी गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ आणि रवा. आपण गणपती बाप्पांसाठी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे त्यासाठी. आणि याच वाटीने तूप पण घेणार आहे मी. चला मग आपण पहिला आता गॅस चालू करूया. गॅस चालू केलाय, कढाई ठेवली. एक वाटीला थोडं कमी लागलं तर परत घेऊया आपण. याला आपण गव्हाचं पीठ आहे ना भाजून घेऊया. मीडियम गॅसवरच भाजायचं, याचं जळतं. हे आपण भाजून घेऊया. थोडं थोडं पाहिजे तर आहे ना तूप टाकू शकतो आपण. याच्यात गुळ पण टाकणार आहे. हे पीठ आपल्याला ना लालसर भाजून घ्यायचं आहे. चांगलं आता भाजून घेऊया आपण पीठ. 5-6 मिनिटं झाले, आपल्या गव्हाचं पीठ पण भाजलंय छानपैकी, छान सुगंध सुटलाय. आता हे आपण काढून घेऊया. आता भाजून घेऊया आपण चण्याचं पीठ.
याच्यामध्ये सोडूया तूप. पीठ पण आपण छानपैकी भाजून घेऊया. हे गव्हाच्या पिठामध्ये ना चण्याचं पीठ, रवा हे सगळं मिक्स करून टाकलं छान लाडू पण तयार होतात गणपती बाप्पांसाठी आणि मोदक पण छान आपण भाजून घेऊया. चण्याचं पीठ पण आपण आहे ना चांगलं 5-6 मिनिटं भाजून घेतलंय. हे पण काढून घेऊया. भाजणार आहे आपण रवा. रवा पण आपण भाजून घेणार आहे चांगलं तेल त्यामध्ये टाकूया थोडं तूप. रवा पण आपण चांगला भाजून घेणार आहे, म्हणजे खाताना ना कचकच लागायला नको म्हणून. रवा पण आपला भाजून झालाय, 2-3 मिनिटं चांगला परतून घेतला मी, तो पण काढून घेऊया. ह्याच्यातच काढणार आहे सगळं मी. ह्याच्यात टाकूया तूप, जे आपलं थोडं तूप राहिलं होतं ना ते आणखी थोडं टाकूया. पूर्ण मला 1 वाटी तूप लागलं, पूर्ण 1 वाटी भरून घेतलाय मी गुळ. हे बघा, आता पूर्ण वितळून घेऊया.
गुळ आहे ना पूर्णपणे तुपामध्ये ना वितळून घेऊया. गुळ आपला वितळून झालाय. गॅस करूया बंद, नाहीतर आहे ना जळेल म्हणून. आणि हे सगळं सारण आहे ना यात मिक्स करूया. यात टाकूया 1 चमचा इलायची. हे बघा सगळं मिक्स करून घेऊया आपण. झालं आपलं सगळं सारण मिक्स. मी सगळं सारण आहे ना भाजून घेतलं. मध्येच माझ्या फोनचा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळं नाही दाखवता आलं. हे सगळं काढून घेतलं आणि मिक्सरमध्ये ना एकदा फिरवून घेतलं. फिरवून घेतल्यानंतर या अशा प्रकारे झालंय बघा. म्हणजे तुम्ही लाडू पण बांधू शकता. पिस्ता टाकलाय. आता आपण मोदक बनवूया. दाबून दाबून भरायचे असे, म्हणजे आपले मोदक फुटणार पण नाही आणि व्यवस्थित होतील. हे बघ अशा प्रकारे छान झालाय ना. मी असेच मोदक करून घेतले. हे बघा आता आपण असेच सगळे मोदक करून घेऊया. मोदक बनवले. आता आपण असेच सगळे करून घेऊया. हे बघा अशाच प्रकारे ना सगळे मोदक करून घेऊया.
झाले आपले गव्हाचे मोदक तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गणपतीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया.